नमस्कार मैत्रिणींनो, Amhi bahini या चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचे खूप खूप स्वागत. मी सारिका. तर इथं बेडवर हा बॉक्स ठेवलाय. समर्थ म्हटला, आई तुझ्यासाठी काहीतरी सरप्राईज आहे बघ, म्हणून मी आले. बघूयात चला आपण आता या बॉक्समध्ये समर्थनी काय ठेवलेलं आहे ते. तर बॉक्स तर मोठाच्या मोठा दिसतोय. बघूयात आता ह्या बॉक्समध्ये काय आहे ते आपण. तर ही त्यांनी वर त्या बॉक्सला थोडंसं डेकोरेशन केल्यासारखं केलेलं आहे. आता मी हा बॉक्स उघडते आणि आत काय आहे ते आपण बघूयात. इथे समर्थने हा तयार केलेला आहे, फ्रॉम समर्थ टू मॉम लिहिले त्याच्यावर त्यांनी. हा बॉक्स मी ओपन करते. बॉक्स तर मोठा आहे, आत ग्रेटिंग सारखं काहीतरी आहे. मी उघडून बघते ते. तर त्यांनी हे एक डिझाईन कागद तयार केलेला आहे आणि त्याच्यावर हॅपी न्यू इयर असं लिहिलेलं आहे त्यांनी. हॅपी न्यू इयर मॉम म्हणून खूपच छान लिहिलेलं आहे त्यांनी. आणि नवीन वर्षाच्या पहिल्याच दिवशी त्यानं मला हे गिफ्ट दिलेलं आहे. बघू शकता, खूप सुंदर ग्रेटिंग त्यानं तयार केलेलं आहे, हॅपी न्यू इयर मॉम 2026. आणि त्याला थोडंसं हे केलेलं आहे त्यांनी, थोडंसं वेगळा लुक दिलेला आहे. 2025ला बाय बाय करायचं आणि 2026ला welcome करायचं. खूप छान अशी आयडिया त्यांनी शोधून काढलेली आहे. समर्थ खूप सुंदर झालंय बाळा, तुझं ग्रेटिंग खूपच छान, thank you. मी खूप खुश आहे पिल्लू. आणि हॅपी न्यू इयर मॉम तर लिहिलंय इकडं. आणि याच्यात एक कॅडबरी आणि पेन पण दिसतोय. तर यांनी कुठल्याही प्रकारचे माझ्याकडून पैसे घेतले नव्हते. त्याला खाऊसाठी दिलेले त्यांनी गोळा करून पैसे त्याची एक कॅडबरी आणि एक पेन आणलेला आहे. आणि घरातच असलेल्या ह्या लग्नपत्रिकेवर त्यांनी हे ग्रेटिंग तयार करून दिलेलं आहे. खूपच छान बनवलेलं आहे. आणि thank you Samarth, thank you so much. तर मैत्रिणींना बघू शकता, खूप सुंदर गिफ्ट मला समर्थनं दिलेलं आहे. भेटूया अशाच एखाद्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये. बाय.